नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी बकासुरची आज चांगलीच रॉयल आणि दमदार एंट्री होणार आहे. नक्की बकासुरची एंट्री कुठे होणार आहे, काय म्हणून आज बकासुरची एंट्री होणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तमी केसरी bakasur आज आपल्याला कोणत्याही मैदानामध्ये पळताना दिसणार नाही, पण बकासुरची एक दमदार आणि चांगलीच रॉयल एंट्री होणार आहे. ती एंट्री कशाबद्दल आणि कशामुळे होणार आहे तर ते बघूया. मंडळी, मांडवटाळा समारंभ वार शनिवार 20/4/2024 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी bakasur प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थित राहणार आहे. स्थळ ग्रामपंचायत चौक, गुजर निंबाळकरवाडी, पुणे. पुणे ठिकाणी मांडवटाळा समारंभ आहे. त्या समारंभामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तमी केसरी bakasur प्रमुख आकर्षण म्हणून आपल्याला आज दिसणार आहे. चांगलीच दमदार आणि रॉयल एंट्री आज बकासुरची होणार आहे. मंडळी, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओबद्दल तुमचं मत नक्कीच कळवा. आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी, आपल्या लाडक्या बकासुरविषयी आणि तरी नामांकित नंदीविषयी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनल एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.